Gharguti Swad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पावटे भात. त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य: कांदा, टोमॅटो, हिरवं वाटण, पावटा, कोथिंबीर. गरम मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, खडे मसाले घेतलेले आहेत आणि घेतलेला आहे इंद्रायणी राईस. तर आपण कृतीला सुरुवात करूयात. मी कुकरमध्ये मसाले भात करते. तर कुकरमध्ये मी छोटे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी, जिरे आणि त्यानंतर आपले जे खडे मसाले आहेत ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. खडे मसाल्यामध्ये मी तमालपत्र, मसाला वेलची, छोटी हिरवी वेलची, त्यानंतर 4-5 मिरे, 4-5 लवंगा आणि 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही त्यामध्ये आणि मसाला पण टाकू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे. कांदा मी थोडासा परतून घेणार आहे. कांदा थोडासा परतून झाला की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटोसुद्धा 2 मिनटं आपण चांगले परतून घ्यायचे आहेत. थोडा कांदा टोमॅटोचा कच्चापणा गेला की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पावटा ॲड करणार आहोत. पावटासुद्धा आपण चांगला भाजून घेणार आहोत तेलामध्ये. पावटा चांगला भाजला की त्याची चव चांगली येते. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवं वाटण टाकणार आहोत. हिरव्या वाटणामध्ये मी आलं, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते पण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. ते चांगलं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण लाल तिखट, हळद, मीठ हे सगळं ॲड करून घेणार आहोत. आणि हे 2 मिनटं परतलं की त्याच्यामध्ये आपण आपला जो इंद्रायणी राईस आहे तो टाकून घेणार आहोत. इंद्रायणी राईसचा भात अगदी मऊ होतो आणि त्याची चव पण खूप छान लागते. आत्ता पावट्याचा सीझन आहे तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी वाटते ही रेसिपी. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत. हवं तर तुम्ही त्यामध्ये गरम पाणीसुद्धा ॲड करू शकता, पण कुकरमध्ये भात करताना गरम पाण्याची तशी काही फारशी गरज वाटत नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आली की आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच आपण हे 10 मिनटं चांगला भात शिजवून घेणार आहोत. 10 मिनटानंतर आपण एक 10 मिनटं तो कुकर गार करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यातली वाफ निघून गेली की मगच आपण हे कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. छान गरम पावटे भात आपला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तूप टाकूनसुद्धा खाऊ शकता. तूप टाकल्याने पावटे भात खूप छान लागतो. आणि कसा वाटला तुम्हाला पावटे भात मला नक्की सांगा आणि लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.